पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त होणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी तसेच आपल्या विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक वारकरी हा महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेरूनही आपल्याला मिळेल त्या पद्धतीने जात असतो. नाशिक अमृतधाम येथे वारकऱ्यांनी आता सायकलने अमृतधाम ते पंढरपूर असा प्रवास सुरू केलाय. आषाढी एकादशी निमित्ताने हे वारकरी पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघाले. हरिभक्त परायण किरण महाराज हिंगमिरे, हरिभक्त परायण दादाजी महाराज अहिरे, हरिभक्त परायण तात्याबा महाराज चासकर यांना सायकल वारीला शुभेच्छा देण्यासाठी आशिष हिंगमिरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर सोमासे, हरिभक्त परायण नानकर महाराज, विलास जंगम, हरिभक्त परायण बोरसे महाराज, कौस्तुभ हिंगमिरे, सुजय हिंगमिरे तसेच परिसरातील भाविक उपस्थित होते. नाशिकहून हे वारकरी पंढरीच्या दिशेने रवाना झाले. यावेळी उपस्थितांनी हरिनामाचा गजर केला.
काय काय विटेवरी जायची पावले नारायण जाता काय करतो तू? हा, तुमच्या नावाने काय याच्याने?
Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.